पूर्वी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी भंडारदरा धरणावर आदिवासी दिनाच्या दिवशी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे या भंडारदरा डॅमला नाव द्यावं, कारण 100 वर्ष त्याची कंप्लीट झालेली आहे. त्यावेळेस ते आपल्या विरोधामध्ये होते थोडक्यात. यावेळेस तुम्ही महायुतीमध्ये आहात, संगनमतामध्ये जर नियोजन झालं तर त्या धरणाला आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे नाव देऊ शकतात, तर यावर तुमचं मत काय?
हे बघा, पहिलं हा संभ्रम दूर करा. आम्ही राज्यात सरकारमध्ये अजितदादाबरोबर, तालुक्यात आम्ही एक नाही आहेत.
म्हणजे अजूनही तुमचे मतभेद
आहे. आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत. आणि राहिला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदरा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचं असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही, पण त्याला प्रोसिजर आहे. त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे, त्याचं गॅजेटमध्ये हे करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे गॅजेटमध्ये. तर त्यामुळं फक्त बुवा निवडणूक आल्या का नाही. आता पलीकडल्या वर्षी जर केलं होतं तर मग गेल्या वर्षी का नाही जाऊन बसले तिथे? आता एखादी निवडणूक आली येईल आठवण त्यांना, काही तसं नाही. त्याच्या पलीकडं पिंपरकाना पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केलं.
पिंपरखाण्याला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का?
त्याची प्रोसिजर काय, आम्ही प्रोसिजर पूल केला, त्याला नाव टाकलं, त्याला आता कोणाचा बाप नाही चालला की ते नाव हटवायला.
का ज्यावेळेस हा स्वातंत्र्याचा लढा उभा केला तर स्वातंत्र्याच्या लढाच्या कारणामध्ये कामीमध्ये याच भंडारदरा परिसर असू द्या, रतनवाडी असू द्या, कोलटेंबे असू द्या किंवा मुदखेल असू द्या, या सर्व परिसरामध्ये लोकांना बरोबर घेऊन हा ब्रिटिशांच्या विरोधाचा संघर्ष या ठिकाणी सातत्याने उभा केला. आणि या संघर्षातून कुठेतरी आज आपण बघतो की स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आजपर्यंत आम्ही त्या जलाशयाला या ठिकाणी आर्थर लेक किंवा या ठिकाणी विल्सन डॅम हेच संबोधलं जायचं. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य सरकारने 2021 पासून आमचा जो लढा चालू होता या लढ्यामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी देखील या ठिकाणी तत्कालीन जलसंपदा मंत्री असू द्या किंवा नंतर 2022 साली ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी पदभार घेतला, पदभार घेतल्यानंतर त्या काळी देखील वंदनीय पिचड साहेबांनी या ठिकाणी मागणी केली का या जलाशयाचं नामकरण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे झालं पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा लढा उभा केला होता. त्या लढ्याला आम्ही सर्व सातत्याने 2021चा उल्लेख या दृष्टिकोनातून करतो का 2021 साली जी 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे, या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही त्या काळी 2021 साली ही मागणी केली होती. तत्कालीन जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती का या जलाशयाला, या धरणाला नाव हे या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं दिलं पाहिजे. या उद्देशाने खऱ्या अर्थाने मला सांगायला आनंद होतो की कालच्या 4 सप्टेंबर 2024 साली या राज्य शासनाने, आपल्या या राज्य शासनाने या धरणाच्या जलाशयाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असं खऱ्या अर्थाने नामकरण केलेलं आहे. त्याबद्दल खऱ्या अर्थाने या सरकारचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल का जो खऱ्या अर्थाने या ठिकाणी पेसा कायद्याचा लढा आमचा या आदिवासी बांधवांचा उभा राहिला, या आदिवासी बांधवांच्या लढ्यामध्ये हे जे काही प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी मांडलेले होते ते प्रश्न 100% या ठिकाणी सुटताना आणि गोरगरीब आदिवासी बांधवांच्या माध्यमातून, गोरगरीब शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लावताना सरकारकडून या ठिकाणी एक पाऊल पुढे आलेलं दिसतंय. त्याबद्दल सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो.